नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर 15 ऑगस्टच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आपण आलो भक्तिशक्ती गार्डन पुणे येथे. तर दरवर्षीप्रमाणे आपण इथं भक्तिशक्ती गार्डनला येत असतो आणि 15 ऑगस्टचे इथं कार्यक्रम असतात आणि भरपूर इथं लोक येत असतात मित्रांनो. आणि 15 ऑगस्टला संपूर्ण सुट्टी असते आणि इथं लोक येतात आणि कार्यक्रम संगीताचा एकदम करमते मित्रांनो इथं आल्यावर गार्डनमध्ये. आणि एकदम गार्डन मोठे मित्रांनो आहे, भक्तिशक्ती मोठा चौक आहे आणि दरवर्षी इथं चांगले कार्यक्रम होत असतात, रक्तदान होत असते, काही म्युझिक असतात, काही देशावरले गाणे असतात. आणि बघू शकता किती लोक आलेत मित्रांनो इथं 15 ऑगस्टच्या निमित्ताने भक्तिशक्ती गार्डनमध्ये. लहान मुलं पण भरपूर आहेत, मोठे पण आहेत आणि वयस्कर पण आहेत. आणि मित्रांनो एन्जॉय करत आहे मित्रांनो 15 ऑगस्टचा, बघू शकता. तर दरवर्षी आपण येत असतो 15 ऑगस्टचं भक्तिशक्ती गार्डनला. तर तुम्ही पण या नक्की भक्तिशक्ती गार्डनला. आणि माझा मित्र पण आला आहे वैभव, तो पण तुम्हाला दाखवतो आपल्या व्हिडिओमध्ये. तर आम्ही फोटोशूट केले मित्रांनो भरपूर भक्तिशक्ती गार्डनमध्ये आणि जबरदस्त मित्रांनो भक्तिशक्ती गार्डन. आणि दरवर्षी आपण इथं 1 मे, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी या गार्डनला येत असतो. आणि मागे संत तुकाराम महाराजाचा स्टॅच्यू आहे मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारे संत तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराजाचा स्टॅच्यू आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतोय कसे इथं आले भरपूर लोक मित्रांनो. आणि फोटो काढण्याच्या एकदम गुंगीतच सगळे फोटो काढत आहे आणि आपण पण फोटो काढले भरपूर. तर थोडेफार फोटो टाकू आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि तुम्हाला पण फोटो दाखवणार आहे कसे फोटो काढले. तर टी शर्ट एकदम नवीन घेतलं मित्रांनो. टी शर्ट कसं वाटते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर इथं कबूतर सोडत होते मित्रांनो, यावेळेस कबूतर सोडले नाहीत कारण कबूतर बंदी आणली त्याच्यामुळे कबूतर सोडले नाहीत. आणि दरवर्षी इथं कबूतर सोडत असतात 15 ऑगस्टच्या आणि 26 जानेवारीला कबूतर सोडत असतात. तर चला मित्रांनो, तुम्हाला स्टॅच्यू दाखवतो कशा प्रकारे. आता गॉगल पण घेतला आहे, गॉगल बघू आता कसा दिसतो गॉगलमध्ये. बघा हिरो कसा दिसतो गॉगलमध्ये, एकदम जबरदस्त गॉगल घातला आहे. तर <laughs> मित्र तोंड लपवत आहे पोरीसारखा. तर त्याला म्हणलं आपल्या यूट्यूबमध्ये ये, तो काय येत नाही आणि मागं मागं तोंड बघा कसं लपवत आहे. तर तुम्हाला आता संत तुकाराम महाराज शिवाजी महाराजचा स्टॅच्यू दाखवतो मित्रांनो, चला. तर बघू शकता मित्रांनो, तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची गळा भेट मित्रांनो. अशा प्रकारे इथं स्टॅच्यू बनवला आहे शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजांचा इथं गळा भेट झालेली आहे, असं हे स्टॅच्यू बनवलं आहे. आणि हे भक्तिशक्ती गार्डन आहे मित्रांनो, बघू शकता कसल्या प्रकारे एकदम फुलं भारी लावलेल्या गार्डनमध्ये, लाल कलरचे, थोडं पिवळ्या कलरचे, असे एकदम राऊंड आहे मोठा. आणि हा मेन चौक आहे मित्रांनो. इथं दरवर्षी लोक येत असतात भक्ती 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला भक्तिशक्ती गार्डनपाशी. तर बघू शकता किती मोठा चौक आहे, वरतून ब्रिज आहे, मुंबई पुणे हायवे रोड आहे आणि हा संपूर्ण एरिया आहे मित्रांनो गार्डनचा. तर ते बघू शकता फुगे पण सोडले आहेत आणि इथं मेन इथं CCTV पण कॅमेरे आहेत, काही झालं तर लगेच कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसणार मित्रांनो. तर आता खाली गाणे चालू आहेत, देशावरचे गाणे चालू आहेत आणि इथं बघू शकता फोटो पण चालू आहेत. तर तुम्ही काय करता 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आता आपण दरवर्षी येत असतो इथं भक्ती शक्ती गार्डनला आणि एन्जॉय करत असतो मित्रांनो. तर कोणी फिरायचा प्लॅन करतो, कोणी गार्डनला येतो. तर आपण गार्डनला आलो कारण आज पाऊस येण्याची शक्यता आहे भरपूर. चला अजून बघू, तुम्हाला दाखवते कुठं कुठं काय आहे गार्डनमध्ये. तर मित्रांनो आपलं गार्डन चालू आहे फिरणं आणि तुम्ही येऊ शकता गार्डनला आणि एन्जॉय करू शकता 15 ऑगस्ट. तर मित्रांनो 15 ऑगस्ट आहे आज, जबरदस्त वाटते मित्रांनो. 15 ऑगस्टच्या दिवशी एकदम रिलॅक्स असते आणि सगळे लोकांना सुट्टी असतात कामाच्या आणि येत असतात तिथे एन्जॉय थोडंफार बसतात मित्रांनो, खातात पितात आणि आपापल्या घरी जातात नंतर. एकदम चांगलं वातावरण आहे मित्रांनो. आज ढगाळ वातावरण असल्यामुळे काही असं एकदम जाणवत नाही आणि पाऊस पण पडण्याची शक्यता आहे. तर थोडेफार इथं भांडणं झाले होते मित्रांनो, ते भांडणं तुम्हाला थोडे आपल्या व्हिडिओमधून काढून टाकले आहेत, कारण जास्त छपरी लोक येत असतात आणि दांगडो करत असतात मित्रांनो. फोटो काढले आहेत भरपूर आपण आणि सगळे मित्र इथं फोटो काढण्यासाठी आले आहेत आणि तुम्ही पण येऊ शकता इथं फोटो काढायला आणि 15 ऑगस्टचा मित्रांनो एन्जॉय करू शकता. आणि भरपूर दिवस झाले आपण इथं आलो नव्हतो 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या गार्डनला येत असतो व्हिडिओ काढण्यासाठी आणि तुम्ही पण या मित्रांनो आणि 15 ऑगस्टला इथं नक्की एन्जॉय करा आणि संपूर्ण तुम्हाला आपले जे मित्रमंडळ सगळे भक्ती शक्ती गार्डनला भेटतील आणि एन्जॉय मित्रांनो एकदम म्हणजे असं करमते मित्रांनो 15 ऑगस्ट असले की आणि 26 जानेवारी असले की, कारण एनी टाईम कामच असते मित्रांनो आपल्याला आणि काम असल्यामुळे काही जास्त टाईम भेटत नाही आणि 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीचे टाईम भेटे आपल्याला गार्डनला यायला. तसं काही आपण रोज गार्डनला येत नाही, पण आलं की तुम्हाला काहीतरी दाखवत असतो गार्डनमध्ये आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवत असतो आपण. तुम्ही नक्की या आपल्या गार्डनमध्ये. आणि आमचा मित्र वैभव शेडे तो व्हिडिओमध्ये यायला लागतोय, तर त्यांचा थोडा चेहरा दाखवा नाही.
लाजायला काय यार काय आपल्याला.
<laughs> तर आता म्हणतो लाजाला काय अर्थ आहे, मग व्हिडिओमध्ये यायला काय अर्थ आहे? हा व्हिडिओमध्ये आला थोडंफार आपली ओळख दिसल की बा मित्र वैभव शेठ असे थोडाफार आपल्यासोबत. काय म्हणणं आहे तुझं अजून? हा कुठे प्लॅन अजून फिरायचा? अजून प्लॅन कुठे फिरायचा?
ते बंद कर मग सांगतो मी.
नाही नाही बंद नाही करायचं आज, आज चालूच ठेवायचं. आज प्लॅन सांगायचं कुठं जायचं फिरायला. तर
तू येतोय का सांग, मग मी भरपूर येऊन होतो तुला. तू यायला तयार नाही, त्याला काय करावं.
पण कुठं आहे, कुठं जायचं आज? भाऊचा प्लॅन मोठा आहे फिरायचा, पण तो प्लॅन आपल्याला पण माहित नाही. तो म्हणतो कुठं फिरायचं, नुसताच मान आलो तो कुठं आहे, पण कोणत्या शाळेत जायचं का कुठं जायचं ते तर सांगायला पाहिजे ना. कमेंट करून सांगा कुठं जायचं फिरायला तर आज, तिथं आम्ही जाणार. कुठं जायचं आज फिरायला?
विचार चालू आहे मनामध्ये, कॉलेजला जायचं म्हणतोय.
चाल कॉलेज,
त्याच्या कॉलेजला जाऊन आलोय, पण त्या कॉलेजमध्ये कोणी नसणार हे तर 100% माहिती आहे. पण तरी पण कॉलेजला जायची इच्छा आहे त्याची.
दुसऱ्या ज्युनियर कॉलेजला जाऊ.
आता ज्युनियर कॉलेजला जायचं, कोणतं कॉलेज आहे काय माहिती. पहिले नूतनला गेलं होतं, नूतनला कार्यक्रम चालू होते आणि नूतनमध्ये काय एवढं वाटलं नाही, थोडंफार थांबलोय. तुम्हाला त्यामध्ये आपल्या यूट्यूबमध्ये दिसत नूतनचे कार्यक्रम थोडेफार. आता दुसरं कॉलेज कोणतं आहे काय माहिती, ज्युनियर कॉलेज, तिथं जाऊन बघायचं आणि काय काय तिथं तिथे आम्ही दाखवणार आहे. आणि पाठीमागं संगीत चालू आहे जोरात, त्या संगीताचा आवाज पण आपल्या यूट्यूबमध्ये येणार आणि कॉपीराईट 100% येणार असं वाटतं या व्हिडिओमध्ये मला. तर कॉपीराईट नाही आला पाहिजे, मग काही टेन्शन नाही आपला व्हिडिओ बनवायला.
बंद कर चला.
तर मित्रांनो आता भक्तिशक्ती गार्डन आपण संपूर्ण बघितलं आहे आणि साईडला गाणे चालू आहेत मित्रांनो देशावरची, आणि ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर हे संपूर्ण मित्रांनो भक्तिशक्ती गार्डन आहे, यांचं काही तिकीट नाही काय नाही, एकदम फ्री गार्डन आहे आणि तुम्ही येऊ शकता आणि फिरू शकता मित्रांनो इथं येऊन. तर भक्तिशक्ती गार्डनमध्ये एकदम छान आहे मित्रांनो आणि महानगरपालिकेचं गार्डन आहे आणि समोर बघू शकता वीर सावरकरांची मूर्ती मित्रांनो. आणि साईडला तर गाणे चालू आहे इथं. अजून काही दिसलं तर तुम्हाला मी दाखवणार रस्त्यानं थोडंफार.
हिंडतंय नुसतं घेऊन इकडे तिकडे गाडीवर तिला आणि याला. इकडे आर्मीच्या इकडे जाऊन बघायचं नाही तर.
तुला आर्मी रक्तदान करायचं असेल ते रक्तदान करू शकता आणि इथं चालू आहे रक्तदान करणं, तुम्हाला दाखवते. आणि 15 ऑगस्टच्या निमित्ताने रक्तदान इथं चालू आहे करणं. तर अशा प्रकारे जर रक्तदान करू शकता, जर म्हणजे कसं एमर्जन्सी कोणाला रक्त लागलं तर रक्त देऊ शकता मित्रांनो. आणि तेच आपल्या रक्त काही असं बनत नसते, शेवटी मानवच त्याला रक्त निर्माण करत असते. आणि रक्तदान देणं हे चांगलं आहे आणि जेवढं रक्तदान दान करसाल तेवढं रक्तदान आपल्याला देव चांगलं करेल आणि रक्त एकदम रिफाईन होते मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारे. तर तुम्ही नक्की रक्तदान करा आणि रक्तदान केल्यास चांगलं होईल मित्रांनो, एखाद्याचा जीव वाचू शकतो. तर इथं बघू शकता सेल्फी पॉईंट आहे मित्रांनो आणि सेल्फी पॉईंटमध्ये फोटो निघतो आणि व्हिडिओ पण निघतोय. तर हा सेल्फी पॉईंट आपल्या शोरूममध्ये पण आला होता, बघू शकता इथं उभं राहायचं आणि हे साईडनं फिरते मित्रांनो, हा सेल्फी पॉईंट आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो भक्तिशक्ती गार्डनला आलो आपण 15 ऑगस्टच्या निमित्तानं आणि इथं रक्तदान चालू आहे. ज्याला कोणाला रक्तदान करायचं ते रक्तदान करू शकता आणि रक्तदान केल्याने चांगलं आहे मित्रांनो, कोणाचा तरी जीव वाचेल मित्रांनो. चल बघू शकता इथं नाव नोंदणी करून रक्तदान करू शकता आणि तुम्हाला कार्ड पण भेटणार मित्रांनो आणि एक वर्ष कार्डमध्ये तुम्हाला फ्री रक्त मिळते मित्रांनो.
सातत्यानं शहराला नवनवीन आपल्या उपक्रमाच्या माध्यमातून काहीतरी देण्याचं काम ही सर्वच अधिकारी वर्ग अतिशय प्रामाणिकपणे करतोय आणि त्याचंच एक सेवा पर्व या ठिकाणी.
तर मित्रांनो, आपण आलो भक्तिशक्ती गार्डनपासून. तर आता आपण आलो आहे प्रति शिर्डी साईबाबाचं दर्शन करायला. तर आज 15 ऑगस्ट असल्यामुळे आपण साईबाबाचं दर्शन पण घेणार आहे आणि साईबाबाचं मंदिर पण दाखवणार तुम्हाला. तर बघू शकता, हे साईबाबाचं मंदिर आहे आणि मंदिर एकदम जबरदस्त मित्रांनो मंदिर आहे, दिसायला पण खूपच छान आहे मंदिर. तर मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला दाखवणार मंदिर आणि मंदिर बघताना ना तुम्ही हरवून जासाल, असं सेम शिर्डीसारखं मंदिर बनवलं आहे. ते मंदिर तुम्हाला आज आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मित्रांनो.